श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर श्रावण पष्टी यात्रेच्या पार्श्वभूमीवर तेवीस जुलैपासून अतिक्रमण काढून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी दिल्या. ज्योतिबा डोंगरावर तीस जुलै रोजी श्रावण पष्टी यात्रा होणार आहे. यात्रेच्या नियोजनाच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. चैत्र यात्रेप्रमाणे श्रावणपष्टी यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल होतील. अंदाजे तीन ते चार लाख भाविक डोंगरावरती येतील. या दृष्टिकोनातून नियोजन करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. बैठकीत यात्रेपूर्वी विद्युत यंत्रणा दुरुस्ती करणे, धोकादायक कठड्यांना रेलिंग बसवणे, स्वच्छतागृहांची संख्या वाढवणे, दर्शन रांगा, पार्किंग, पोलीस बंदोबस्त, मंदिरात मॅटिंग टाकण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने अपघात दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर बैठकीत वाहतूक मार्ग सुरक्षेवर प्रामुख्यानं चर्चा झाली. घाटमार्गात दाट धुके आणि पावसामुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी युद्धपातळीवरती उपाययोजना राबवण्यास सांगण्यात आल्या. संरक्षण कठडे, साईड पट्ट्या मजबूतीकरण, विभाजक पट्टे मारणे, सूचना फलक लावणे आदी कामासंदर्भात सूचना देण्यात आल्या. तेवीस जुलैपर्यंत अतिक्रमण काढून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आल्या. प्रशासनाच्या विविध विभागीय अधिकारी, ज्योतिबा ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीनं यात्रा काळात देण्यात येणाऱ्या बैठकीदरम्यान दिल्या. प्रशासनाच्या विविध विभागीय अधिकारी, ज्योतिबा ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीने यात्रा काळात देण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती दिली. पंधरा जुलै रोजी जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक होणार आहे. या बैठकीला पन्हाळचे तहसीलदार माधवी शिंदे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, प्रशासक अभिजित गावडे, ग्राम विकास अधिकारी विठ्ठल भोगम, ज्योतिबा देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, मंडल अधिकारी वासंती पाटील यांच्यासह विविध विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते.